नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. अर्जासाठी मुदत वाढ सुद्धा देण्यात आली आहे. आता यांना सुद्धा लाभ दिला जाणार आहे. याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एक कोटी साठ लाख पेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ देणारी देशातील पहिली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ठरली आहे. याबद्दलचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता पुढील जे अपडेट आहे ते सुद्धा समजून घ्या. जवळपास एक कोटी साठ लाख पेक्षा जास्त भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू झाला आहे. आणखी एक कोटी भगिनींना लाभ देण्याचा आमचा उद्दिष्ट आहे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या भगिनींचे अर्ज बाद झाले आहेत त्या भगिनींना सप्टेंबर महिन्यात पुन्हा अर्ज करण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे असा सुद्धा अपडेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील जो अपडेट आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नवरात्रीच्या काळात प्रोत्साहन रक्कम मिळणार आहे असा सुद्धा उल्लेख राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम नक्की मिळत जाणार आहेत. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.